नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजकाल माणसं मिळत नाही झाडावरचे आंबे काढायला किंवा फवारणी करायला, त्याचप्रमाणे नारळ काढायला माणसं मिळत नाही, कुशल कामगार मिळत नाही, सुपारी काढायला माणसं मिळत नाही. आणि यावर पर्याय म्हणून कार्बन स्टिकचा जर तुम्ही वापर केला तर जमिनीवरून तुम्ही ही सगळी कामं करू शकताय. आणि ते कसं करायचं त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहूया, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. हार्वेस्टिंग संदर्भात बरेचसे इक्विपमेंट आपल्याकडे खत्री साहेब आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा समस्यांवर आपण आज तोडगे घेणार आहोत. बघा मित्रांनो, विचार करा, प्रत्येकाच्या घराकडे नारळ असतात, पण ती नारळ काढणे ही मोठी समस्या झाली, चढणारा माणूस मिळत नाही. सुपारीची झाडं आहेत पण सुपारी काढणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. आंबा जो आहे तो आपला टोकाकडील आंबा काढणं शक्य होत नाही, कारण तिथं माणूस पोचत नाही. आणि अशावर एक उपाय म्हणून एक उत्तमपैकी सरांनी आणलेला आहे. त्यांचं कार्बन मटेरियलचं एक बरंच प्रोडक्ट आलं आहे आणि हे प्रोडक्ट असं आहे की तुम्ही जमिनीवर उभं राहून त्या 4 किलोच्या प्रोडक्टच्या माध्यमातून 60 फुटापर्यंत ते एक्सचेंज करून तुम्ही आपलं प्रुनिंग करू शकता, हार्वेस्टिंग करू शकता किंवा आणखी बऱ्याच गोष्टी करू शकता. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्या इक्विपमेंट संदर्भात माहिती अधिक, ते कसं वापरायचं, कसं ते शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल आणि कुठल्या प्रकारे आपण त्याचं जोपासना करू शकतो, त्याचं शेल्फ लाईफ काय आहे आणि अशा बऱ्याचशा गोष्टीवर आपण आता पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करूया.
धन्यवाद ठाकूर साहेब. नमस्कार, माझं नाव अभिजित खत्री, कंपनीचं नाव Carbonext India private limited, Nashik. आम्ही कार्बन फायबर या मटेरियलचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवतो. तर शेतीसाठी आम्ही हे एक प्रॉडक्ट डेव्हलप केलेलं आहे ज्याचं नाव आहे Carbonext telescopic pruner harvester. तर कार्बन फायबर या मटेरियलबद्दल आणि प्रॉडक्टबद्दल अशी मी माहिती देतो. तर कार्बन फायबर एक नवीन युगातलं मटेरियल आहे जे वजनाला अत्यंत हलकं आणि खूप मजबूत. विमानासाठी या मटेरियलची निर्मिती झाली होती आणि मग त्याचे हळूहळू वेगवेगळे आपण उत्पादनं बनवलेले आहेत, ॲप्लिकेशन्स त्याचे शोधलेले आहेत. तर त्या मटेरियलनी आपण एक प्रुनर हा प्रोडक्ट बनवलेला आहे, हार्वेस्टर प्रुनर प्रोडक्ट बनवलेला आहे. याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे मॉडेल्स अवेलेबल आहेत, मिनिमम 20 फुटापासून तर 80 फुटापर्यंत. आणि जमिनीवर काम करून जमिनीवर उभं राहून वेगवेगळ्या कामासाठी हे मॉडेल आपण वापरू शकतो. जसं की हार्वेस्टिंग आहे, म्हणजे सुपारी आणि नारळ याचं हार्वेस्टिंग आहे, बांडगुळं तोडण्यासाठी, फांद्या कापण्यासाठी, झाप कापण्यासाठी आणि फवारणीसाठी, अशा वेगवेगळ्या याच्या कामासाठी आपण हे प्रॉडक्ट वापरू शकतो. प्रॉडक्टबद्दल थोडीशी माहिती देतो. हे प्रॉडक्ट जे आहे आपल्याकडे असं म्हटल्याप्रमाणे 20 ते 80 फुटापर्यंत वेगवेगळे मॉडेल्स आहेत. या मॉडेलमध्ये आता हे 20-60 फुटाचं मॉडेल आहे माझ्याकडे. याच्यामध्ये ट्यूब्स आहेत, एकात एक 9 ट्यूब्स आणि प्रत्येक ट्यूबला क्लॅम्प आहे. क्लॅम्पची लिव्हर उघडल्यानंतर त्याच्या ट्यूब वरची ट्यूब ही ढिली होते आणि आपल्याला हवं तिथे आपण ते ॲडजस्ट करून लॉक करू शकतो. लॉक केल्यानंतर आपण आपलं काम करायचं आहे आणि काम झाल्यानंतर परत उघडं करून हे बंद करायचे, अशी याच्यात सिम्पल सिस्टीम आहे.
आणि आता हे 60 फुटाचं पोल आहे, याची वजन आहे फक्त 4 किलो. 2 बोटात आपण 60 फुटाचा पोल उचलू शकतो. वेगवेगळ्या मॉडेलचं वजन वेगवेगळं येईल. आता या 60 फुटाच्या पोलला आपल्याला समजा सुरुवातीला हार्वेस्टिंग करायचं आहे, तर हार्वेस्टिंग करण्यासाठी आपण कोयता वापरू शकतो. कोयता वापरून आपण नारळ आणि सुपारी किंवा तत्सम कुठल्याही उंच झाडाच्या हार्वेस्टिंगसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण प्रुनर त्याला जोडू शकतो. प्रुनर आणि सॉ जोडून आपण बांडगुळं कापणं, झाप कापणं, फांदी काढणं, शेंडा काढणं असे वेगवेगळे कामं करू शकतो जमिनीवर उभं राहून. त्याच प्रकारे आपण फवारणीसाठी आपला प्रेशर पंप जो आहे तो प्रेशर पंप जोडून नळी या पोल बरोबर वर जाते आणि टॉपला आपण नोझल लावून वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणी करू शकतो. तर याचे डेमो आपण सगळ्या याचे डेमो पण आपण बघणार आहोत आणि त्याचे काय काय फायदे होतील मग ते आपण पुढच्या भागात बघूया. आता आपण प्रुनिंग आणि कटिंग सॉ जोडून डेमो बघणार आहोत. तर आपण याला आता इथे प्रुनर कटर जोडलेला आहे आणि याची उंची वाढवून आपण झाप कापायचा व्हिडिओ बघूयात. ओपन करा. नमस्कार, आपण आलो आहोत गोखले साहेबांच्या धाऊळवल्ली येथील बागेमध्ये. इथे आपण बघणार आहोत आंब्यावरची फवारणी. इथे आपल्या मागे एक पायरीचं जवळपास 50 फूट उंच झाड आहे, त्याच्यावर आपण फवारणी करून बघणार आहोत पोलनी.
नमस्कार, मी किरण गोखले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी आणि धाऊलवल्ली गाव. आज हे आमच्याकडे डेमो घेऊन आले. आणखीन प्रत्यक्ष म्हटलं आधी खूप उंच झाडं झाल्यानंतर ती फवारायची आणि ते आंबे काढायचं, हार्वेस्टिंग, ह्या सगळ्या गोष्टीला माणसं गडी मिळत नाही. त्याच्यामुळे यावेळेला असं एक अनपेक्षित ह्यांची माझ्याकडे व्हिजिट झाली. त्यांना म्हटलं की बाबा एवढी उंच 50-50 फुटाची जर कलमं असतील, 40 फुटाची कलमं असतील तर त्यांच्या पुढे फवारण्या करणं, त्याचे आंबे काढणं सगळे हेक्टिक आणि अडचणीचे विषय होतात. तर ते म्हणाले ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, फक्त एकदा आपण तुमच्या बागेत डेमो घेऊया. म्हणून मी आज मुद्दाम प्रत्यक्ष हा डेमो करण्यासाठी आम्ही आता तो डेमो घेतला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच डेमो मी, पण आम्ही जमिनीवर उभं राहून 50 फूट उंचीच्या कलमाला व्यवस्थित बाहेरून फवारणी करून व्यवस्थितरित्या जशी आपल्या हात म्हणजे झाडावर चढून फवारणी होईल त्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने फवारणी ह्या स्टिकच्या माध्यमातून होऊ शकते ह्याची मला 100% खात्री जेव्हा पटली त्याच वेळेला हे प्रॉडक्ट मी घ्यायचं ठरवलं. कारण इथे परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट आणून देतात, त्याचा विनियोग त्यांना नीट करता येत नाही आणि आणखीन पाय खोलात शेतकऱ्याचा जातो. तर ते मी फार चिकित्सकपणे त्या गोष्टीकडे बघूनच मी ह्या सगळ्या गोष्टी खात्री करूनच मग ही मी स्टिक घेण्याचं ठरवलं आहे. आणखीन आता मी ह्याचा तुम्हाला डेमो दाखवतो, पण माझ्या ते लक्षात आलं, आणखीन साहेबांनी पण सांगितलं त्याप्रमाणे जर बाहेरून आपला इंटेन्शन काय असतो की मोहरावर औषध बसणं, कारण कीड किंवा तुडतुडा किंवा थ्रिप्स जो येतो तो पानांवर येत नाही, तो येतो तो शेवटच्या मोहरावर फुलावर येतो, पण तो फूल बाहेर असतं आणि आपण फवारणी जी करतो ती फवारणी आतमधून करतो. तर त्याच्यामुळे ही फवारणी आपली आता बाहेरून पण होते आणि ह्याच स्टिकने फवारणी आतून पण होऊ शकते. फक्त त्याची हाय लेंथ कमी करायची आणि आतून ती संपूर्ण फवारणी करून घ्यायची. अशा पद्धतीने हे जर केलं तर मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी विश्वासाने सांगतो की कमीत कमी 30% औषधाचा आपल्याला फायदा होऊ शकतो. 30% औषध मिनिमम म्हणजे ऑनवर्ड्स त्याचा फायदा होईल, पण 30% तर म्हणजे 30% औषध बचतीला तर मुळी पर्यायच नाही आहे. आता आपण पुढचा व्हिडिओ बघूया, म्हणजे तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. आणि राहता राहिला प्रश्न उंचीची झाडं आणि उंचावरच्या झाडांची फवारणी आणि त्याचं हार्वेस्टिंग. तर आता ह्या साहेबांनी आम्हाला तो जो घळ आणून दिलेला आहे आंब्याचा, तेही तुम्हाला मी ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. परंतु आत्ता अशी परिस्थिती आहे की ह्या 50 फुटावरची फवारणी पण होते आणि किमान 40 फुटावरचे आंबे आपल्याला जमिनीवरून काढता येतात. आता 40-50 40-50 फुटावरचे जर आंबे आपल्याला जमिनीवरून काढता आले तर आपला शेतकरी बांधव किती प्लसमध्ये किती प्रॉफिटमध्ये जाऊ शकेल ह्याचा तुम्ही हे प्रात्यक्षिक बघितल्यानंतर खात्री करा आणि नंतर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, त्याप्रमाणे आपण व्हिजिट करू. आता साहेबांनी लक्षात आणून दिलंय, कधी कधी असं असतं की खूप लांब आंबे असतात, मग ती फांदी तोडून टाकण्याशिवाय पर्याय नाही, पण शेतकऱ्याचे हात होत नाही बाहेरच्या फांद्या तोडायचे. तर बाहेर जे जाणारे आंबे आहेत ते आंबे काढण्यासाठी सुद्धा लॉंग स्टिकने ते आंबे निघू शकतात आणि ते जे निघालेले आंबे आहेत ते आपल्याला एक सीझनमध्ये 10 पेटी जरी आंबा निघाला तरी आपल्या स्टिकची किंमत वसूल होऊन जाते. त्यामुळे हे मला खूप तंत्रज्ञान ह्या लोकांचं पटलेलं आहे. आपणही ह्याचा निश्चितपणे विचार करावा असं मला वाटतं. आणखीन आम्ही आता ही फवारणीला सुरुवात करतोय, प्रात्यक्षिक तुम्ही आता बघा.
आणि चालू अतिशय हलकं आपण पाहतो आहे.
हे नव्हतं.
50 फुटावरचा शेंडा आपण जमिनीवर उभं राहून भिजवतो आहे.
हे लॉक केल्यानंतर त्याची हाईट कमी झाल्यानंतर हे कमीत कमी मी 30 एक फूट उंचीवरचं झाड मी फवारणी करतोय. बघा तुमच्या लक्षात येईल, इतकं ते हँडी आहे, त्याला वजन नाहीये आणि पाईपला एवढी सुंदर स्ट्रेंथ आहे. आपल्याला म्हणजे आम्ही पूर्ण समाधानी आहोत. निश्चितपणे ह्याचा सगळ्यांनी शेतकऱ्यांनी विचार करा. खर्च होण्याच्या दृष्टीने कधी कधी प्रुनिंग करावं लागतं हायटेड कलमांचं, तर आता ते हायटेड कलमांचं प्रुनिंग करण्याची सुद्धा आपल्याला गरज भासणार नाही. आणखीन निश्चितपणे तुम्ही ह्याचा एकदा डेमो घ्या, तुम्ही याचा विचार करा. आणखीन खाली दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधा, त्याप्रमाणे तुम्हाला डेमो पण देता येणं शक्य होईल असं आमच्या साहेब.
आता पाहूयात आंबा झेला. सेम प्रॉडक्ट आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे दोन ऑप्शन अवेलेबल आहेत, 14 फूट आणि 20 फूट. त्याच्या पुढचाही करता येईल. आता आपल्याकडे 20 फुटाचा पोल आहे, आम्ही ओपन करतोय.
हे बघा, या झेल्याला एक साधारणपणे किलो सव्वा किलो वजन असेल या झेल्याचं. इतका तो असा हलका आहे, एका हातात सुद्धा तो असा घेता येतोय, असा तो इतका हलका आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून आपल्याला 10 फूट वाढवता येऊ शकतो.
पाण्याच्या बाटल्या म्हणा, पाण्याच्या बाटल्या गाडीत वजन टाकायला.
आणि आता हाच जो आंबा आहे, आंबा जर काढायचा असेल तर आपल्याला किती तो उंचावर जाऊ शकतो. हे बघा,
गाडीच्या डिक्कीत आहे, डिक्कीत डिक्कीत.
आता सध्या आंब्याचं हार्वेस्टिंग नाही, आंबा सध्या फुलामध्ये असल्यामुळे आपल्याला त्याचं प्रॅक्टिकल दाखवता येत नाही, पण त्याची जी हाईट आहे ती आपल्याला 35-40 फूटपर्यंत करता येईल. ह्यातले पण मी झेले आता घेतले आहेत, म्हणजे पुढच्या सीझनच्या दृष्टीने. आणखीन एकदम असे हँडी आणि असे एकदम हलके, एका बोटावर असे उचलून घ्यावे. हे बघा, असा एका बोटावर तो उचलता येतो, असा इतका हलका हलका आहे. आणि नुसता हलका नाही, स्ट्रेंथ आहे त्याला. मी मुद्दाम तो असा फांदीवर ठेवून पुढे दाबून बघितला, सुंदर आहे.
आता आंबे नाही आहेत, पण एक वजनाचा त्याच्या मजबूतीचा अंदाज येण्यासाठी ही 1 लिटरची पाण्याची बॉटल आहे, म्हणजे 1 किलो वजन आहे. 1 किलो वजन आपण टाकून बघूया. 20 फुटाचा पोल आणि त्याच्यात त्याची मजबूती, तो झुकतो का? आपण पाहू शकतो की 20 फुटाचा पोल आहे, त्याच्या टोकाला 1 किलो वजन असतानाही तो बऱ्यापैकी सरळ आहे. आपण आरामात एक 5-6 आंबे काढू शकतो 20 फुटाच्या अंतरावर.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा हार्वेस्टिंग पोलचा डेमो पाहिला. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.